खामगाव शहरात अतिक्रमणावर बुलडोझर. खामगाव शहरात आज सकाळपासून नांदुरा रोड, महात्मा गांधी उद्यान, बसस्थानक, टावर चौक, नांदुरा रोड परिसरात अतिक्रमण काढायला सुरुवात झाली आहे. या मोहिमेकरता नगरपरिषद अधिकारी, कर्मचारी, अनेक जे सी बी, अग्निशामक दलाचे वाहने, ट्रॅक्टर आणि मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. शहरातील अतिक्रमण काढू नये करिता काही राजकीय पक्षांनी नगरपरिषद मुख्याधिकारी साहेब यांना निवेदन दिले होते. अतिक्रमण निर्मूलनाने रजतनगरी मोकळा श्वास घेईल, मात्र जनसामान्याच्या रोजगाराचे काय? अनेक फुट अनेक कुटुंबाचे फुटपाथवरच्या व्यवसायावर उदरनिर्वाह अवलंबून होते. आता मात्र अतिक्रमण मोहिमेने त्यांच्यावर संकट आल्याचे दिसून येत आहे. बुलढाणा शहरात नगर परिषदेच्या वतीने फुटपाथ व्यावसायिकांना तिथे चौपाटी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच धर्तीवर खामगाव नगर परिषदेने सुद्धा फुटपाथ व्यावसायिकांकरता चौपाटी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी.